New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. प्रशांत कुराडे याचा निर्घृण खून करणाऱ्या इचलकरंजी येथील रेकॉर्डवरील अटल दोन गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली. अजय उर्फ नवनाथ बापू काशीद, आदम उर्फ संबा महम्मद मुजावर अशी त्यांची नावे आहेत. तर खुनातील तिसरा साथीदार साहिल चव्हाण हा पसार आहे. चार दिवसांपूर्वीच्या किरकोळ वादातून कुराडे याचा खून केल्याची कबुली दोघांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिली. शांतीनगर परिसरातील कोल्हाटी डोंबारी समाजाच्या स्मशानभूमीत सिमेंट कॉन्क्रीटच्या तुकड्यांसह दगडाने ठेचून प्रशांत कुराडे याचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. खुनाचा समांतर तपास गावभाग पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथक व स्थानिक गुन्हे शाखेकडून सुरू होता. आदम मुजावर याने साथीदार अजय काशीद याच्या साहाय्याने खून केल्याचा दाट संशय समोर ठेवून गावभाग पोलिसांनी तपास गतिमान केला. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने दोघांचा शोध सुरू असताना दोघे स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला जयसिंगपूर बसस्थानक परिसरात वावरताना मिळून आले. एस टी बसमध्ये चढून बाहेर जाण्याच्या तयारीत असताना दोघांना पथकाने ताब्यात घेतले. मुजावर व काशीद यांना पुढील तपासासाठी गावभाग पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.